काल झालेल्या मुसळधार पावसानंतर मध्यरात्री तीन वाजता खडकवासला धरणातून जवळपास पस्तीस हजार क्युसेक्सने पाणी सोडण्यात आलं आणि याची कुठलीही माहिती न दिल्यामुळे इथे जर आपण पाहिलं तर हे पुलाचीवाडी परिसरात आपण आहोत. इथले सर्व जे जे कारखाने आहेत, जे घरं आहेत त्यांच्यामध्ये पाणी शिरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आत्ता जरी आपण पाहिलं तर हे एक कम्प्युटरची जे आहे कम्प्युटर या ठिकाणी ठेवण्यात आले होते आणि ते कम्प्युटर्सचं सगळं जे हे असेल, कीबोर्ड्स असतील, माऊस असतील, मॉनिटर्स असतील, हे सगळं भिजून या ठिकाणी खरं तर खराब झालेलं आहे. ज्यांचं हे साहित्य आहे ते आपल्यासोबत आहेत. नेमकी काय नेमकं काय आता इथे परिस्थिती आहे आणि काय संपूर्ण किती रुपयांचं नुकसान झालेली आहे?
मॅडम, सरासरी माझं वीस कोटीपेक्षा जास्त नुकसान आहे. डी सी सी कंपनी ही कॉम्प्युटर स्पेअर पार्ट कंपनी आहे. Laptop, desktop, hard drive, S S D सारखे प्रोडक्ट इथे सर्व भिजलेले आहेत. आम्ही सकाळी साडेपाच वाजेपासून व्यवस्थापनाच्या संपर्कात आहे, पण कुठलीही माहिती व्यवस्थित मिळाली नाही. आम्ही सात वाजेपासून मटेरियल बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहोत, पण कुठलेही आम्हाला चान्स मिळाला नाही. सर्व मटेरियल पाण्याखाली आहे. इथे आता पन्नास लोक काम करताय सकाळी सात वाजेपासून, पण आम्हाला संधी मिळाली नाही. पाण्याचा प्रवाह इतना इतका वेगाने होता की मला संपर्क पण साधता आला नाही. इथे शेजारी परत एक मोठं गोडाऊन आहे, तिथे डोक्याच्या वरती पाणी आता गेलेलं आहे. तिथून मटेरियल अजिबात आम्हाला काढता येत नाहीये आणि ही असली परिस्थिती आहे. सर्व मटेरियल इथे अडकलेलं आहे.
नेमकं खरं तर दरवर्षीच पाणी जे आहे ते सोडलं जातं, मात्र या वर्षी नेमकं असं काय झालं ज्यामुळे हे सर्व जे साहित्य आहे ते तुमचं आता भिजलं आणि खराब झालं?
मॅडम, आता गेले दोन तीन वर्षापासून तरी इथे पाणी आलेलं नाहीये, पण पाणी जरी आलं तर खाली पायरीपर्यंत येतं. एक चार वर्षापूर्वी आलं होतं थोडं पाणी, पण सायरन वाजवल्या जातो, फोन केल्या जातात, मेसेज देतात, पण असं कुठलाही संपर्क साधला गेलेला नाही आमच्याबरोबर. त्यामुळे सर्व नुकसान झालं. आम्हीच संध्याकाळी सकाळी उठल्यानंतर मी अचानक मला आठवलं की पावसाचा प्रवाह खूप जोरात आहे, म्हणून मी धावपळ करत इथपर्यंत पोहोचलो, तर परिस्थिती हाताबाहेर गेलेली होती. जे काय प्रयत्न करता आले ते आम्ही तुम्ही बघितलंय की सर्व मटेरियल सर्व पाण्याखाली आहे आत्ता. तर कृपया तुम्ही हे जरा.
नक्कीच नक्कीच आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जे इथलं साहित्य आहे ते आता काढण्याचं काम सुरू आहे. जवळपास कोट्यवधी रुपयांचं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हे सामान जे आहे ते सगळं इथे आहे आणि हे बाहेर देखील यांनी आता काही सामान जे आहे ते काढलेलं आहे. पहाटे पाच ते सहा वाजल्यापासून त्यांच्याकडून हे सर्व सामान जे आहे ते काढलं जात आहे आणि हे सर्व पाणी जे आहे ते घरांमध्ये शिरल्यामुळे इथले आता नागरिक जे आहेत ते देखील इकडनं आता खरं तर बाहेर निघतायत किंवा दुसरीकडे स्थलांतरित होत आहेत. आपल्याला याचं चित्र पाहायला मिळत आहे. जवळपास असणाऱ्या शाळांमध्ये जे आहेत ते आता इथले नागरिक खरं तर स्थलांतरित होत आहेत. अजून देखील पावसाचा जोर जो आहे तो कुठेच कमी होण्याचा खरं तर पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे आता काही वेळानंतर पुन्हा एकदा पाणी जे आहे ते खडकवासला धरणातून विसर्ग सोडला जाईल. त्यानंतर देखील याच्यापेक्षा बिकट परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी खरं तर होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि इथले नागरिक जे आहेत ते आता स्थलांतर होताना पाहायला मिळतात. पुन्हा मुनायनपुरे, Civic Mirror.